नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त गवारीच्या शेंगाची सुकी भाजी बनवणार आहोत, ते पण एकदम अशी झटपट. तर ही भाजी ना खूपच भारी होती सुकी, आणि वरण भात ते काही केलं ना तर असं मस्त सुकी भाजी जर बनवायची असेल तर खूप छान ऑप्शन असतं. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं gavarichyashenga निसून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतलेल्या आहे. एक टमाटर कट करून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यानंतर इथं एक वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तो हे शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे भाजून आणि मग कुटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये आणि एक लसणाची कांडी ठेसून घेतलेली आहे. इथं आता दीड चमचा तेल टाकून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम झालं का एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंग पण चांगला फुलवू द्यायचा मस्त. हिंगामुळे ना टे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर टमाटे टाकायचं, एक दोन तीन सेकंद परतून द्यायचं, जास्त काही गाळा होऊन द्यायचं नाही. पण अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीची अशी शेंगाची भाजी खूप छान होते सुकी. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकून द्यायचा. लसूण ठेचून टाकल्यामुळे ना चा चव खूप मस्त येते. जास्त बारीक नाही करायचा, असं ट थोडा असं जाडसर ठेचून टाकायचा. आता आपण ते याच्यामध्ये शेंगा टाकून देणार आहोत. तर शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या मी पहिल्याच. तर शेंगा आपल्याला पाच सहा मिनटं चांगल्या हे तेलामध्ये आणि टमाट्याच्या याच्यामध्ये चांगल्या परतू परतू घ्यायच्या आहे. तर बघू शकता तुम्ही, परातल्यामुळे ना शेंगाची चव दुप्पट होऊन जाते, टेस्टी लागते खायला. कोणत्या पण भाज्या चांगल्या परतून घेतल्या त्यानंतर मसाले टाकायचे. हे बघा, पाच मिनटं परतून घेतल्या त्यानंतर इथं किचन किंग मसाला टाकत आहे. एक चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळद. थोडीशी हळद टाकली आणि आता आपल्याला आणखीन पाच मिनटं आणखीन परतून घ्यायचे आहे या सगळ्या मसाल्यामध्ये, म्हणजे टेस्ट छान उतरते. असं चांगलं खालीवर करून मस्त परतून घ्यायचं. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटत्या कमेंट करून मला नक्कीच सांगा जा, सपोर्ट करत जा. हे बघा, अशा पद्धतीनं मस्त परतून घेतलेलं आहे आपण. आता आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला मीठ टाकल्याच्या नंतर आणि एक पाच पाच सहा मिनटं शिजून घ्यायच्या. तर अगोदर पाच मिनटं शिजू द्या आपण आणि त्यानंतर झाकण काढून बघायचं. हे बघा, इथं पाच मिनटं झालेले आहे. तर आपण आता झाकण काढून बघूया. बघा, थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तर आपल्याला आणखीन शिजायचे आहे ते अजून पाच मिनटं. तर त्यासाठी आपल्याला हे जे शेंगदाण्याचं कूट काढून घेतला होता आपण, तो शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकून द्यायची. आणि आता झाकण नाही ठेवायचं, असं कमी गॅसवर पाच मिनटं परत असे परतू द्यायचे चांगल्या. खूप छान होत्या त्या शेंगा. तर अशाच परतून द्यायच्या, मस्त सुक्या बना द्या. मग आपल्या शेंगा इथं मस्तपैकी बनवून तयार झालेल्या आहे. तर चला आता काढून दाखवते. बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या.